नमस्कार. शिवरात्री निमित्त सर्वांना आमच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज महाशिवरात्र आणि प्रयागराजचा कुंभमेळा मेळावा जो आहे त्याचा लास्ट दिवस आहे. त्यामुळं बऱ्याच दिवसापासून पत्नीची इच्छा होती कुंभमेळाव्याला आपण जाऊ, काशीला जाऊ, अयोध्येला जाऊ. पण जाऊ जाऊ करता करता शेवटचा दिवस आला आणि भगवंतांनाही वे ऐकलं आणि योगायोग आम्ही पुण्याला आल्यानंतर अर्जंट विमानाचं तिकीट पण भेटलं आणि आता आम्ही प्रयागराजला जात आहे. आता विमानतळावर बसलेलो आहे आणि अर्ध्या तासात विमान येईलच. तसेच आम्ही जरी तीर्थाच्या ठिकाणी जात आहे तरी आपले ऑफिस वधूवर सूचक केंद्र हे चालू आहे. आणि माझी इच्छा आहे की पाच दिवस जसं मी तीर्थासाठी चाललो तर पाच दिवस ऑफिस ही मोफत सेवा सर्वांना मिळावी म्हणून सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत पूर्ण वेळ आपली मोफत सेवा राहणार आहे. या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी ऑफिसचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. तसेच दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस आणि तिसरा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. हे बोरसे सर आहेत पाथरीकर यांचा नंबर आहे. आणि हे तिघं सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मोफत सेवा देणार आहे. कुठल्याही प्रकारची फी न घेता पाच दिवस मोफत सेवा आहे शिवरात्रीपासून म्हणजे आजपासून ते रविवारपर्यंत. तर या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी आमचे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला श्रीकृष्ण मेडिकलच्या वरती. तर सर्वांनी या मोफत सेवेचा लाभ घ्यावा. आम्ही तोपर्यंत तीर्थयात्रा करून येतो आणि त्यानंतर आपले ऑफिस तर नेहमीच चालू आहे, पण भगवंतासाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. पत्नीची इच्छा होती आपण जाऊ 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 करता करता शेवटचा दिवस आला. पुण्याला आलो, मुलींनी सांगितलं पप्पा तुमचं नेहमीच ऑफिस आहे, आई मम्मीसाठी सुद्धा वेळ काढा म्हणून अर्जंट विमानाचं तिकीट काढलं आणि आता आम्ही चाललेलो आहे. तर सगळ्यांच्याच इच्छा पुऱ्या कराव्या लागतात. हां, तर भगवंतही आपली इच्छा पुरी करेल. माझी इच्छा आहे की माझ्या हातून जास्तीत जास्त लग्न जमावे, माझ्या हातून सगळ्यांचेच लग्न जमावे अशी अतूट इच्छा आहे. कुणीही नाराज होऊ नये आपल्या कार्यातून. सगळ्यांना प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं, तर त्यासाठी भगवंताचा आशीर्वाद पाहिजे असतो. म्हणून मी आज अयोध्या, काशी, प्रयाग या सर्व तीर्थ ठिकाणी जाऊन येणार आहे. चार पाच दिवसाचा पाच दिवसाचा हा प्रवास आहे. तर या प्रवासात जरी मी असलो तरी ऑफिस चालू आहे. सर्वांनी ऑफिसचा मोफत सेवेचा लाभ घ्यावा आणि ज्यांना जर रजिस्ट्रेशन करायचं असेल ऑफिसमध्ये वर्षभराकरता तर त्यांच्यासाठी पाच हजार रुपये रजिस्ट्रेशन फी आहे एक वर्षाकरता आणि तीन हजार रुपये रजिस्ट्रेशन फी आहे सहा महिन्याकरता. व्हॉट्सअप ग्रुप सुविधा, वेबसाईट सुविधा आणि मध्यस्थी सुविधा जर पाहिजे असेल तरच फी आहे. आणि बाकी अशी फायली बघून जर पाच दिवस कोणी येणार असन, जाणार असन, सर्वांसाठी मोफत सेवा आहे. आणि त्याही फीमध्ये आता सध्या पाच दिवस मी डिस्काउंट ठेवलेला आहे. तर पाचशे रुपये सूट आहे. या सूटचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या मुलाचं मुलीचं रजिस्ट्रेशन करावं. आम्ही तीर्थयात्रा करून येतो आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करा. आल्यानंतर तुम्हाला निश्चित चांगलं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यासाठी ऑफिसची जी टीम आहे, बोरशे सर आहे, पाथरीकर, परत खैरनार, त्यांचं सहकार्य तुम्हाला लाभेलच. आमचं सहकार्य निश्चित आम्ही तुम्हाला सपोर्ट करू आणि चांगलंच जोडदार देण्याचा प्रयत्न करू. तर या लवकरात लवकर ऑफिसला आणि सेवेचा लाभ घ्या. आम्ही तीर्थयात्रा करून येतोच लवकर. थोडं स्माईल दे.